पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाने दूरदृष्टी दाखवत महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. विद्यापीठाच्या कौशल्य विकास केंद्राअंतर्गत भविष्यातील तंत्रज्ञानासाठी आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI अभ्यासक्रम सुरू करण्यात आला. जगात AI तज्ज्ञांना प्रचंड मागण्या असताना सोलापूर विद्यापीठात मात्र या महत्त्वपूर्ण कोर्सकडे विद्यार्थ्यांनी पाठ फिरवल्याचे चित्र आहे. AI कोर्ससाठी एकाही विद्यार्थ्याने प्रवेश घेतला नाही. नोकरीची संधी देणाऱ्या या कोर्ससाठी शून्य प्रवेश असल्याने विद्यापीठासमोर मोठे आव्हान उभे राहिले आहे. विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमाच्या माहितीचा अभाव किंवा भविष्यातील संधी यामागचे कारण अनेक असू शकतात. विद्यापीठाकडून या कोर्सच्या भविष्यकालीन संधीविषयी पुरेशी माहिती उपलब्ध नाही. विद्यार्थ्यांना या अभ्यासक्रमाचे महत्त्व समजत नाही. तसेच तरुणाईमध्ये प्रभावी असलेल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या कोर्सच्या आवश्यक जनजागृती आणि प्रसिद्धी करण्यात विद्यापीठ उदासीन ठरले आहे. विद्यापीठाने तात्काळ जागरूकता मोहीम राबवावी. कोर्सचे फायदे आणि भविष्यातील नोकरीच्या संधी प्रभावीपणे मांडाव्यात. AI career मार्गदर्शन शिबिरे घ्यावी. विद्यार्थ्यांचा विश्वास वाढवण्यासाठी प्लेसमेंटची निश्चिती करावी. प्रारंभीच्या बॅचसाठी शुल्क सवलत किंवा शिष्यवृत्ती जाहीर करावी.